नमस्कार, सुप्रभात. मनोहर तरे ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी भिवंडी ठाणे होम मिनिस्टर फेम आपला सूत्रसंचालक मनोहर तरे सर. तर मंडळी, आज चालू आहे मित्राच्या घरी, अर्थातच आमचे परममित्र एक बदलापूर कात्रप गावचे सामाजिक कार्यकर्ते उद्योगपती शरदजी भांडे साहेबांच्या घरी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे आणि मी माझ्या मित्र देवीदास केने यांना घेण्यासाठी जात आहोत. शरद भांडे म्हणजे एक मित्रातला एक दिलदार व्यक्तिमत्व आणि अर्थातच मित्र कसा असावा तर मित्र शरद भांडे साहेबांसारखा असावा. एक दिलखुलास व्यक्तिमत्व आहे आणि परमार्थ क्षेत्रामध्ये देखील खूप चांगलं त्यांचं योगदान आहे, परंतु सर्व क्षेत्रामध्ये ते पुढे आहेत. त्यांना बैलगाडी शर्यत देखील नक्कीच खूप मोठा हौस आहे आणि अनेक ठिकाणी ते बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून खूप साऱ्या बैलगाड्या या शर्यती त्यांनी जिंकलेल्या आहेत. तर चला भेटूया, पहिल्यांदा आपण जाऊया मित्राला घ्यायला. सो माझे मित्र देवदास केने आले, चला लवकर. माझे मित्र देवदास केने यांच्या घराजवळ आलेले, चला बसा. चला, welcome, good morning.
Good morning.
So आता आम्ही निघालेलो आहोत बदलापूरला.
तुम्ही टकाटक एकदम कपडे घातले, मला पण सांगायचं ना.
नाही बरोबर आहे, नाही वाईट आहे ना, वाईट आहे, वाईट आहे.
मी पण मस्त फुल बिल घेतला. वाईट आहे.
आपण काही लग्नाला नाही चाललो.
लग्नाला
हे आपले खास मित्र आहेत ना, त्यांचा बऱ्याच दिवसात आग्रह आहे आणि त्याच्यामुळे त्यांना सांगितलं.
घरी
हा बघूया. सो आम्ही पोहोचलो आता बदलापूरमध्ये. ट्रॉफिक लागली ना, सिग्नल भेटला लगेच.
सिग्नल आहे, सिग्नल आहे इकडं तेव्हा इकडून जाणार न होता पक्का मोठा खड्डा.
सिग्नल आहे ना.
रिक्षावाल्याला इशारा होता.
ते माझा मित्र वाट बघतायत आणि
गाडी येते, गाडी येते लावून, गाडी लावायला सांगितलं.
सो आम्ही आलेलो आहेत आमच्या मित्राच्या घरी, साईधाम बंगल्यावर आपण जातो. येस, हो ना, त्यावेळी या वॉचवर होते ना आपले. हो हो हो
ओम साईराम.
ओम साईराम. तर बहुत दिनों के बाद आज बात बन गई. स्वामी पोचलेलो आहोत आमच्या मित्राच्या घरी, खूप आनंद झाला. वाट बघत होते का आमची?
बस का कालपासून फोन टाकला तर त्या विषयामध्ये आपण हेच नाही का, आपल्याकडे चॉकलेट द्यायची कामं नाही ना.
एवढ्या महिन्याचा
या नाही, या मी यानं या सांगितलं नाही नाही यानं सांगितलं मी.
एवढ्या महिन्याचा एवढा विषय
बरं आम्ही जाम दिवस जाम दिवस
विषय असा आहे का आपण चॉकलेट देणार नाही, सरळ साध.
शरद भांडे साहेबांच्या घरी आले आहेत, ते वहिनी आहेत. वहिनी नमस्कार, कसे आहेत तुम्ही?
एकदम मजेत.
वहिनी खायला काय दिले ते बघूया आता आपल्याला.
आमच्या इकडे हे लग्नामध्ये बनवतात हे वडे.
हा ये येस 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 हे बरेच बरेच दिवसातून बघितले ना आपण. <laughs> येस येस.
आता बोलतात ना,
वारी वगैरे कशी,
पोले टाकतात, पोले आणि पापडे असते.
वारी वगैरे कशी
नाही ना, याच बोलतात ना त्याला पण.
वहिनी तुम्ही वारीला गेलते का?
हो, मग
ते
पंधरा दिवस?
नाही
मग मग सहा दिवस जाम झाले ना.
आम्ही सहा दिवसाची वारी आहे.
कसा प्रवास वाटला?
प्रवास एकदम चांगला आला, मस्त झाला.
आता दादांचे जायला व्हिडिओ बघितल्या, खूप सुंदर. म्हणजे यांच्यामध्ये जे चैतन्य आहे ना, ते चैतन्याला माझ्या लाईक आहे, गोल्डन लाईक तो पण. कारण कुठलाही कार्यक्रम मी त्यांचे व्हिडिओ बघतो ना, ते टाकतात, माझा कार्यक्रम मी त्यांना टाकतो. ते कुठला पण कार्यक्रम बघितला नाही त्यांचा एक वेग.
यात असतं ना हा हल्दीला, पण आता बंद झालं ते.
वडे वडे आमच्याकडे
सो खूप छान बनवलं आहे, एकदम झकास आयटम आहे.
कामापुरतं बनवलं फक्त आता.
याचं मूळ नाव काय आहे दादा?
वडे पापड,
वडे पापड. यस, वडे पापड मिक्स करून खायचे.
वडे हे हल्दीला बनवतो.
हां
आता तुमची काही प्रथा बंद झाली दादा बोलतात.
हां,
तर पाट्या पापड पापड
पापड्या बिपड्या
पापड म्हणजे यो हल्दीसाठी स्पेशल आयटम आहे बदलापूरमधला. क्या बात आहे. नाही भेटून खूप आनंद झाला आणि वारी करून आल्या विशेष
माझे पाव एक खाली
जागेचा पुरेपूर वापर येतो.
पुरेपूर वापर होतो. याची या नाही ना, त्यांचं कसं आहे तो भिंतीला चिपाक
हा सो अतिशय सुंदर डायनिंग तयार झालेला आहे. बघा भिंतीला होता आणि बरोबर या जागेचा उपयोग त्यांनी बरोबर केलेला आहे.
असं असं होता ना, असा झाला,
<laughs> तर तीच जागा वाचवायची तीच गंमत.
असा होता, असा झाला.
असा झाला.
डायनिंग
येस, डायनिंग एक नंबर. आता जेवायची तयारी झालेली आहे. आम्ही आहोत बदलापूरमध्ये आमच्या मित्राच्या घरी. एक नवीन मित्र आहेत आणि अतिशय स्वजल स्वभावाचे आहेत, शरद भांडे म्हणून लोकप्रिय आहेत.
नाव सांगू.
साईधाम बंगल्यामध्ये आपण आहोत. तर नक्की आता थोड्या वेळात जेवतो. हम्म भांडे साहेबांच्या घरी घाणव्यासोबत सुंदर असं हे मिश्रण आपण पाहतोय, गावठी कोंबडा आणि त्याच्यासोबत घाणवे. क्या बात आहे, अतिशय सुंदर. हो या ठिकाणी एक्स्ट्रा रस्ता पण आणलेला आहे दादांनी.
खूपच सुंदर जेवण आहे. आता आम्ही जेवण करतो मस्त. सो यासोबत नक्की
जेवायला लागा.
पुऱ्या पण आणलेल्या आहेत.
जेवायला आलो ना भाड्याने गेलो होतो आता निंबोलीला.
हा
हम्म. सो खूप छान जेवण आहे. भांडेसाहेब कुठे गेले? खूप सुंदर जेवण, अतिशय सुंदर. तर जेवणामध्ये इतका जबरदस्त स्वाद आहे ना आणि टेस्ट, क्या बात आहे.
आग्र्यांचा असं असतो.
यस यस, गांडवे गांडवे आणि खतरनाक खतरनाक
विषय हा कल्याणचा मसाला आहे.
आले ना, एक नंबर एक नंबर. जी टेस्ट आहे ना दोन्ही भाज्यांची अप्रतिम अप्रतिम. आता गावठी कोंबड्या आपण सगळी खातो, पण एक एक ठिकाणी पद्धत आहे जबरदस्त.
कल्याण धान्य मार्केट कल्याण.
Yes yes yes.
आज कमीत कमी पंधरा वर्षाचे मसाल्याचे लिस्ट आहे.
<laughs> परमनंट लिस्ट का?
हा हो, परमनंट लिस्ट.
एक नंबर एक नंबर. बरोबर.
धान्य मार्केट म्हणजे
दादांचं नाव काय?
मुकुंद भोईर.
मुकुंद भोईर. गाईज तर हे मुकुंद भोईर आहेत बदलापूरचे, कात्रप गावातील आणि एक डोक्याचे.
हो इथले डोक्याचे वहिनीचे भाऊ.
Okay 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 okay.
हा
एक फिशर आहेत आणि खूप जबरदस्त त्यांना माहीत आहे मासे पकडण्याची, पाग्याची, आणि सीझनमध्ये ते खूप वेळ पाण्यामध्ये राहून खूप मच्छी पकडतात. नक्की तुमच्यावर एखाद्या वेळेला यायला आम्हाला पण आवडेल.
या ना, कधी पण या, कधी पण.
<laughs>
बिंदास. तुम्ही एवढा तुम्ही नाद नाही करणार शकत.
हा ना, नाही खतरनाक.
हा तुम्ही उलटे त्यांना बोलला का तुम्ही चला बाहेर पाहिजे.
बस झाला आता.
हा
<laughs> एक नंबर. ओके,
मोठी मारतो.
पन्नास किलो.
हा, पन्नास पन्नास किलो मासा मोठं मोठं अंगार.
हा बार टाकून
इथं बदलापूरला नदी नाही ना?
मग काय वाघात बोलतो दोन नद्या आहेत आम्हाला.
मग बाबा लय मोठी नदी ना. एक बारवी डॅम झाली,
उल्हास नदी.
तीन आहेत.
एक उल्हास नदी झाली, मोठी नदी तीच ना.
हा, तर नक्की आपण एक ब्लॉक तो बनवू, ती शूट.
मासं खायचं ना? हो मी काय म्हणतो, मासं खायचं असेल ना मग या तुम्ही.
मोठे मोठे या ना तुम्ही एक दिवस.
नक्की नक्की नक्की.
हा गावठी मासे शिवडे मले हे आग्रा.
यस यस यस, नक्की.
हा
गावठी गावठी माशांचा आम्ही इथे एकदम वेडे आहोत. <laughs> आपल्याला तिथे शूट करायचंय मेन.
बाप.
सो आता जेवण वगैरे झालं, बडीशेप खातो आम्ही. काय साहेब, कसं वाटला माहोल? बाय the way जबरदस्त.
खूप चांगलं. अख्खा गाव खुश.
या मामांना म्हणजे भाऊजींना, भाऊजी ना आपले भाऊजींना भेटून खूप आनंद झाला, कारण की आपला भूमिपुत्र आहे, आपल्या या डोंगर दऱ्यामध्ये राहणारा भूमिपुत्र आहे.
हा हा
जो भूमिपुत्र खऱ्या अर्थाने नदी नाल्यामध्ये राहून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करतो आणि एक जबरदस्त फिशर आहेत जे पाण्यामध्ये बराच काळ राहू शकतात आणि मच्छी पकडू शकतात. तुमचा तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. आपण मच्छी पकडताना एक ब्लॉग नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये बनवू.
या ना कधी पण.
भाऊजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे चॅनलमध्ये.
दिवाळी
भांडे साहेब, खूप जबरदस्त जेवण, अतिशय प्रेमाची माणसं, सगळा तुमची फॅमिली, खूप आनंद झाला.
ओम साईराम.
ओम साईराम. सो आता खूप छान जेवण बनवलं, क्या बात आहे, अतिशय मोठा किचन आहे.
आम्ही पद्मा असं गेलो ना तर तुम्ही बाहेर मग आमचं शूट करायला.
हा <laughs> नक्की नक्की फार्म हाऊसची शूट करू. तर बाय या ठिकाणी सगळ्यांना आपला तुम्हाला ब्लॉग बघा.
चालेल, चला या मग.
बघा भांडे साहेबांचा देवारा बघितल्यानंतर मन प्रसन्न झालेला मग अशी, क्या जबरदस्त.
हा
कधी या मग.
चला भांडे साहेब, लवकरच भेटू आपण दुसऱ्या एखाद्या कार्यक्रमामध्ये. आता तुम्हाला यायचं, ओके?
आता आम्ही रजा घेतो.
रजा घेतो. ओके ओके, चला चला.
येऊ येऊ.
हो मंडळी, आता जेवण वगैरे झालो, आम्ही निघालो घरी. खूप सुंदर स्वभाव आणि आमचे नवीन मित्र कात्रपगाव
कात्रप गाव आणि नाव काय भांडे भांडे शरद भांडे.
अं, शरद भांडे यांच्या घरी जेवणाचा कार्यक्रम होता. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेलच. अं, कसं असतं, मित्र मित्रासारखा असतो आणि त्याच्यामध्ये जो प्रेम असतो, आपुलकी असते, ती खूप छान असते. आणि प्रत्येकाचा मित्र असतो, वेगळ्या प्रकारची ओळख असते. नातं रक्ताचं नसलं तरी रक्तापेक्षा कमी नसतं. आणि म्हणून इतकी सुंदर आमची व्यवस्था केली, जेवण वगैरे झालं. तर तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमचा आवडता Manohar Tare सर.